सिडकोच्या माध्यमातून या ज्या वसाहती या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत, या वसाहती आता पनवेल महापालिकेचा भाग आहे. दोन हजार सोळा साली पनवेल महापालिका झाली आणि आता महापालिकेनं एक एक टप्प्यानं या ठिकाणी सुविधा हस्तांतरित करून घेतात. आता महापालिकेनं या सुविधा द्याव्यात यासाठीचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. सिडको ज्या वेळेला इथे सुविधा देत होती तेव्हा सिडको शहराचं निर्माण करत होती, त्यामुळे सिडकोनं पूर्णपणानं या सगळ्या सुविधा देण्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. पण आता महापालिकेनं ही जबाबदारी समजून या सगळ्या परिसरातल्या लोकांना या सुविधा दिल्या पाहिजेत. माझी अपेक्षा आहे की पाण्याचा विषय असू द्या किंवा अन्य सगळ्या विषय असू द्या, सगळ्याच्या बाबतीमध्ये महापालिकेनं आता काम करण्याची आवश्यकता आहे. महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब आहेत. मंगेश चितळे साहेबांनी आता प्रत्येक प्रभाग समितीला सी ओ दर्जाचे अधिकारी दिलेले आहेत की जे एका नगरपालिकेचं काम आधी सांभाळत होते कुठं ना कुठं तरी, त्यामुळे तो कारभार कसा चालवला जातो, लोकांच्या अपेक्षा काय असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काय काम केलं पाहिजे याची त्यांना जाण आहे. तर अशा वेळेला या सर्व समस्या समजून घेऊन त्या समस्यांवरती उपाययोजना करणं ही त्यांची जबाबदारी आहे. महापालिकेकडे या सगळ्या लोकांनी आपल्या सोसायट्यांच्या वतीनं, संघटनांच्या वतीनं हे रिप्रेझेंटेशन याच्यापूर्वी दिलेलं आहे. पण तरी सुद्धा निवडणूक प्रचाराच्या वेळेला माझ्या असं लक्षात आलं की या सगळ्या विषयांच्या मध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पाण्याच्या टंचाई ही तळोजा परिसराला जास्त आहे, तर याच्यावरही लवकरात लवकर सोल्युशन काढलं पाहिजे. पनवेल महापालिकेचं ज्याच्यामध्ये योगदान आहे अशी एम जे पीची स्कीम म्हणजे न्हावाशेवा टप्पा तीन याचं काम झाल्यावरती पनवेल महापालिकेच्या अगदी रोहिंजण किरवलीपर्यंतच्या गावांसाठी पिण्याचं पाणी त्या न्हावाशेवा टप्पा तीन मधलं पोहोचवलं जाणार आहे. तेव्हा मला वाटतं गाव आणि गावाच्या शेजारच्या वसाहती यांना त्याच्यातून पाणी मिळू शकणार आहे. पाण्याची क्षमता ही वाढणार असल्यामुळं जिथे जिथे शॉर्टफॉल आहे, तळोजा, खारघर, कामोठा, कळंबोली आणि शेजारची गावं, तर या प्रत्येक ठिकाणचा शॉर्टफॉल ही योजना जेव्हा पूर्ण होईल, अपेक्षा सात ते आठ महिन्याची आहे, तर त्या कालावधीमध्ये ते जर झालं तर ही जी टंचाई आहे ही दूर होऊ शकते. आता एखाद्या सोसायटीला पाणी पोचत नाही, बाकी शेजारपाजारच्या सोसायट्यांना पोचतं, याचा अर्थ त्याच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये प्रॉब्लेम आहे, तर तो सिडकोने रेक्टिफाय केला पाहिजे. आमदार म्हणून मी आमचे भाजपचे सहकारी सिडकोकडे फॉलोअप करू. कचरा, रस्त्यावरचे खड्डे या पद्धतीच्या समस्या आहेत, महापालिकेकडे पाठपुरावा करू. जिथे आरोग्य केंद्र उभं केलं पाहिजे मागणी आहे त्यासाठी फॉलोअप करू. बसची सुविधा पाहिजे त्याच्यासाठी फॉलोअप करू. आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ज्या लोकांच्या मनामध्ये शंका आहे, मी तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की पोलीस पोलिसांकडे एकदा दोनदा आपण बोलून बघावं. पोलीस जर हे काम करणार नसले तर नागरिक म्हणून आपल्या स्वतःच्या हक्काचं संरक्षण करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. कार्यकर्त्यांनी ती करावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना लागणारं पूर्ण पाठबळ हे मी त्यांना देणार आहे. या अनुषंगानं सर्व नागरिक जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ही सारी मंडळी या दृष्टिकोनातून भेटत राहतात आमच्या पदाधिकाऱ्यांना. मला खात्री आहे की येणाऱ्या तीन महिने मी परत येणार आहे आणि त्यावेळेला मी असं म्हटलं की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी घेऊन येईन, तर त्यावेळेला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल झालेला दिसेल.
तर शेवटचा जो मुद्दा सा- साहेबांनी जो बोलून दाखवला तो खरं म्हणजे ना इथे अनेक महिलांनी अ, सुरक्षेविषयी अ, त्यांनी सांगितलं की इथे खूप मोठ्या प्रमाणात गांजा अ, ओढणारी लोक आहेत, अ, व्यसनी लोक आहेत आणि त्यांचा खूप उपद्रव होता. आणि अशा वेळेला तुम्ही सांगितलं की बा त्या पद्धतीने जर असेल तर भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या कार्यकर्त्यांनी अगोदर कायदा हातात घेतला पाहिजे का?
घेतला पाहिजे.
अ?
जर पोलीस करत नसतील तर आम्ही तो कायदा हातात घेऊ. तुमच्या माध्यमातून पोलिसांना सांगतोय, पोलीस आयुक्तांना हवं तर निवेदन देऊ. पण आता हे काम पोलीस प्रत्येक येईल आणि मग करेल आणि मग कोणीतरी तक्रार करेल की पोलीस दुर्लक्ष करतायत, ते जाणीवपूर्वक करतायत, मग काय करायचं? ती समस्या तशीच राहू द्यायची नाहीये. मग याच्या वेळेला चौदावं रत्न नावाचा एक मराठी भाषेमधला शब्दप्रयोग आहे, ते चौदावं रत्न दाखवायला आमच्या पदाधिकाऱ्यांचं प्रशिक्षण घेऊ आहोत.
बरं, अजून एक प्रश्न महत्वाचा या ठिकाणी बोलून दाखवला तो म्हणजे सिडको अ, च्या ट्रान्सफर चार्जेस विषयी बोलून दाखवला, कन्व्हिन्स डेट विषयी बोलून दाखवला. नेहमीच सिडको आहे ना मुजोर व्यवस्थ व्यवस्थापन आहे असाच एक प्रकारचा अनुभव लोकांना येत असतो. इथे त्यांनी सांगितलं की बाबा कन्व्हिन्स डेट नाही घेतलं पाहिजे, ट्रान्सफर चार्जेस कॅन्सल झालेले आहे, याविषयी निर्णय शासन निर्णय झालेले आहे, परंतु तिथे मात्र सिडको या गोष्टी गोष्टीत काही दाद देत नाही.
ट्रान्सफर चार्जेस हा आपण जो विषय सांगताय तो शासनानं घोषणा केली, सिडकोच्या माजी अध्यक्षांनी घोषणा केली, पण त्याचं प्रत्यक्षरित्या त्याची अंमलबजावणी करायची आहे. त्याचा फॉलोअप आम्ही आता करू आणि त्या दृष्टीने करून घेऊ. कन्व्हेन्स डीड हा विषय सिडकोचा नाही, म्हणजे त्या बिल्डरांच्या बरोबर आहे. जे बिल्डर अशा पद्धतीने आडमुठी भूमिका घेत असतील आम्ही चर्चा करू, अन्यथा डीम कन्व्हेन्सचा मार्ग आमच्याकडे असतो. त्याचा मार्ग एक अवलंबण्यासाठी एक फेडरेशन आहे, त्या फेडरेशनची मदत आम्ही या सोसायट्यांना देऊ.
पण आता आता शेवटचा प्रश्न, आमदार आपल्या दारी आपला आमदार आपल्या दारी अ, हा पहिल्यांदा फेज टू मध्ये तळोजा फेज वन मध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशाच पद्धतीने पनवेल परिसरामध्ये आपण अ, अशाच पद्धतीने हा- हे कार्यक्रम पुढे आयोजित कराल का?
आम्ही दर महिन्याला वेगवेगळ्या शहरामध्ये हा कार्यक्रम घेणार आहोत की ज्या माध्यमातून त्या त्या शहरातले विषय ते समजून घेता येतील, त्या पद्धतीने पाठपुरावा करता येतील. तुलनेनं पनवेल महापालिकेचा परिसर हे सगळ्यात नंतर डेव्हलप झालेलं शहर आहे, त्यामुळे मी विचार केला की सगळ्यात जास्त त्याची ग्रॅव्हिटी ज्या ठिकाणी आहे आणि हे कसं करण्याची गरज आहे. मी याच्या आधी कार्यक्रम केलेत, त्याला नाव आमदार आपल्या दारी नव्हतं, पण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून आता त्या त्या परिसरातले आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समन्वयानं आता या प्र-, समस्या सुटायला त्या त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इथेही आमचे सहकारी अनुभवी आहेत, फक्त एक टीम म्हणून आम्ही त्याच्यावरती आता आम्ही इथं ऐकलं आणि मग संपलं असं नाही, आता आम्ही त्यांच्याबरोबर बसू आणि या विषयाला मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून माझे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांवर जबाबदाऱ्या टाकू आणि मग पाण्यात पडलं की माणूस पोहायला शिकतो अशा न्यायानं आता आमचे सहकारी याच्या पुढे मला इथे येऊ देणार, यायची गरज लागू देणार नाही असं काम करतील याची सुद्धा मला खात्री आहे.
सॉरी, परत एकदा ती हनुमानाच्या शपटीप्रमाणे थोडी वाढलेलं आहे. तुम्ही एक तुमची स्वतःचीच अडचण बोलून दाखवली की विधा पनवेल विधानसभा क्षेत्र खूप मोठं आहे, तेरा लाख लोकसंख्या जवळजवळ वाढलेली आहे आणि निश्चितच जेव्हा लोकसंख्या वाढते तेव्हा त्यांचे प्रश्न देखील वाढत असतात आणि त्यांचा तुमच्यापर्यंत पोहोचणं कठीण होऊ होऊ शकतं. मग अशा वेळेला म्हणजे मतदारसंघाची विभागणी झाली पाहिजे अशी परिस्थिती आहे. भले सध्या तो विषय तुमच्याकडे नसेल, परंतु तुम्हाला वाटतं तुमचीच धावपळ झाली.
मी तुम्हाला सांगितलं की आमदाराची जबाबदारी आणि नगरसेवकांची जबाबदारी याच्यात फरक असतो. नगरसेवक लोकप्रतिनिधी आहे, दैनंदिन समस्या ज्या आहेत त्या नगरसेवक सोडवू शकतात. आमदाराची जबाबदारी प्रामुख्यानं या ही कामं करता करता त्या मतदारसंघाला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार पातळीवरचे जे विषय असतात त्यांना धक्का लावणं. पण ठीक आहे, शेवटी लोकांच्या अपेक्षा आहेत तर त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमदारांना काम केलं पाहिजे. आता हे काम करत असताना त्यांनी स्वतः करावं किंवा करून घ्यावं, झालंय का याची खात्री करावी. आता तुम्ही सांगताय की मतदारसंघ मोठा झालाय, तर दोन हजार एकोणतीस साली सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. दोन हजार सव्वीस सालापासून म्हणजे पुढच्या वर्षापासून या कामाला सुरुवात होईल. त्या मतदारसंघ तुलनेनं थोडासा छोटा होईल, तर कदाचित आपण म्हणूया की काही भार हलका होईल.
ओके, तर आपल्यासोबत.
धन्यवाद.